gharoghari matichya chuli या मालिकेचा रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो, अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्या भागामध्ये जानकी ही तिच्या कामासाठी निघालेली असते, पण ओवीला सुद्धा आज तिच्या आजीला भेटायला जायचं असतं आणि म्हणूनच ओवी ही आता जानकीला म्हणते की आज इथे सगुणाताईंना नको बोलवू, कारण मला आजीला भेटायला जायचं आहे आणि तू मला मा- आजीकडे सोड. तेव्हा आता जानकी आणि ओवी दोघीही सोबतून सोबतच असं घरातून बाहेर निघतात. तेव्हा जानकी आता रणदिवेंच्या घराच्या बाहेर उभी असते गेटच्या इथे आणि ती ओवीला म्हणते की इथून तू तुझ्या आजीला भेटायला आतमध्ये जा, मग कारण मला इथून कामावर जायचे, मी आतमध्ये नाही येऊ शकत. पण ओवी म्हणते की मम्मा प्लीज असं नको करू, तू सुद्धा चल ना माझ्यासोबत, मी एकटी कशी जाऊ आजीला भेटायला, तेव्हा आपण दोघीही भेटूयात ना आजीला. पण जानकी म्हणते की नाही ओवी, तू आता माझ्या कामाला नाट लावू नकोस, आता माझा कामाचा टाईम झालेला आहे, त्यामुळे मी कामावरच जाणं योग्य आहे आणि तू आजीकडे जा. मग बाहेर तिथे गुलाब असतो, त्या गुलाबला जानकी आवाज देऊन सांगते की हे बघ ओवी, तुला आता तुझे काका आहेत ना सोबत, म्हणून आता तू काकांसोबत आतमध्ये जा आणि मी कामावर जाईल. मग आता ओवी आता गुलाबला म्हणते की ठीक आहे, आजीला मला भेटायचं आहे तर तुम्ही घेऊन चला. आता जानकी निघून जाते, तर इकडे ओवी आता गुलाबसोबत
परी, तू काय करते? मी अभ्यास सोडाली.
सुमित्राला भेटण्यासाठी आतमध्ये जात जाणार असते, पण सुमित्रा ह्या नानांच्या रूममध्ये असतात.
सोडते मग. मी अभ्यास वाढ.
तर इकडे बाहेर आता ऐश्वर्या असते हॉलमध्ये. ती आता गुलाब असं धावतच आतमध्ये येतो आणि जोरात धक्का लागणार असतो ऐश्वर्याला. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की अरे तुला दिसत नाही का कुठे एवढा धावत चाललायस, इतकी घाई कशाची झाली आहे तुला? तेव्हा आता गुलाब हा ओवीकडे बोट करतो आणि मग ऐश्वर्या तिलाच पाहते. ऐश्वर्याला खूप राग येतो, कारण ओवी इथे कशाला आली आहे ते असा प्रश्न विचारते आणि गुलाबला म्हणते काय रे, हिला इथे कोणी आणलं, ही कशाला आली इथे? तेव्हा आता गुलाब म्हणतो की तिला तिच्या आजीला भेटायचे आणि म्हणून ती इथे आलेली आहे.
केलं तर माझ्याच केलं.
तेव्हा ऐश्वर्या म्हणते की कोणाच्या सांगण्यावरून ती इथे आली आहे, तिला कोणी सोडलं? आता ऐश्वर्यासारखे प्रश्न विचारत असते तर गुलाब म्हणतो अहो वहिनी साहेब, येऊ द्या की तिला, तिचंच तर आजीचं घर आहे, तुम्ही कशाला असं म्हणतात, भेटू द्या तिला. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की ए तू इथे कोण आहेस माहिती आहे ना, तुझ्या लिमिटमध्ये राहायचं, तू फक्त तुझ्या कामांवर फोकस कर ना, तुला काय करायचं बाकीच्या गोष्टी, ती इथे कशाला आली आहे आणि तिला इथे कोणी बोलवलं, मी तिला आजीला भेटू नाही देणार. तेव्हा गुलाब म्हणतो अहो लहान आहे हो, असं नका करू. मात्र ऐश्वर्या म्हणते की एक शब्दसुद्धा मी कोणाचा ऐकणार नाही आहे, त्यामुळे आता ओवी तू इथून जायचं, समजलं ना. आता ओवी म्हणते की शांत बसा तुम्ही आंटी, हे माझंही घर आहे आणि इथे माझी आजी आहे, त्यामुळे मी माझ्या आजीला भेटणारच. आणि काय गं, जेव्हा तुझ्या मम्मी आणि पप्पांचं भांडण झालं होतं तेव्हा तू काय म्हणाली होतीस की माझे मम्मी पप्पा जिथे राहणार तिथे मी राहणार, मग आता कशाला आली आहे, तुझे मम्मी पप्पा इथे राहतात का नाही ना, मग कशाला तुझ्या आजीला भेटायला आली आहे, असं त्या रागानेच म्हणत असतात.
आणि मग असं बोलल्यावरती ओवीला सुद्धा ते आठवत असतं की तेव्हा जो ज्या दिवशी आमचा शेवटचा दिवस होता तेव्हा मी खरंच असं बोलली होती. आणि ओवीला खूप राग आलेला असतो ऐश्वर्याचा. आणि ऐश्वर्या म्हणते की चल निघ इथून, तू नाही भेटायचं आजीला. आणि मग असं बोलल्यामुळे आता ऐश्वर्या ही थोडी दया नाही दाखवत आणि ओवीचा हात पकडून तिला घरातून बाहेर हाक हाकलून देते आणि त्यामुळेच गुलाबला पण वाईट वाटत असतं. तर प्रेक्षकांनो, ओवीला एकदम हाताला धरून ती बाहेर ओढून असं ओढून ओढूनच नेते आणि बाहेर ढकलून देते आणि म्हणते की तुझ्या आईची पण अशीच अवस्था केली होती मी, तुझ्या आईला सुद्धा मी असंच घरातून हाकललं होतं आणि आता तुझ्यावर सुद्धा तीच वेळ आली असं म्हणून आता गुलाब म्हणतो की तुम्ही हे काय करताय वहिनी साहेब, मी आत्ताच बाईसाहेबांना सांगून देईल. <coughs> तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते काय तू बाईसाहेबांना सांगणार आहेस का, मग तुझी नोकरी गेलीच म्हणून समज, तोंड बंद ठेवायचं काय, मी ऐश्वर्या आहे, माझ्या पुढे कोणीही झुकत नसतं, असं माझ्यासमोर सगळे झुकतात असं ती म्हणत असते. तर आता ओवी रागानेच पळून जाते तिथून रडत रडत आणि गुलाबला खूप वाईट वाटतं. पण गुलाबच्या काही ते पोटात राहत नाही, कारण त्याला खूप वाईट वाटत असतं. म्हणूनच तो सुमित्राला ही गोष्ट सांगून देतो की वहिनी साहेबांनी ओवीला घरातून हाकलून दिला, त्या तुम्हाला भेटायला आला होता. मग आता सुमित्राच्या तळपायाच्या आग मस्तकात जाते आणि मग आता त्या काहीच बोलत नाही. आता थोड्याच वेळाने सुमित्राच्या डोक्यात तर ती गोष्ट असतेच, पण आता त्या कपड्यांच्या घड्या करत असतात आणि ऐश्वर्या मुद्दामून आता राग कसा घालवायचा याचा प्लॅन करत असते. कारण आजी ऐश्वर्याला येऊन सांगतात की अगं ऐश्वर्या, तू हे काय करून ठेवलेलं आहेस, सुमित्राला बोलण्याची पद्धत तुझी अशी कशी काय झाली आहे, तुला माहिती आहे ती जानकी कशी पोटात शिरून राहायची, त्यामुळे जानकीची किती वाहवा व्हायची, पण तू तर मान अपमान सगळं काही सोडून दिले की काय, अगं तू तिचं मन धरायचं सोडून तिचा अपमान करतेस तेव्हा तिच्या मनात तुझ्याबद्दल काय जागा राहणार आहे. तुला ह्या घरावर ताबा मिळवायचा आहे ना तर तिचं मन तुला आनंदी ठेवावं लागेल. असं उद्धटासारखं बोलून तिच्या मनातून जर उतरलीस ना तर तुझ्या हातात काहीच येणार नाही ऐश्वर्या, स्वतःवर जरा ताबा ठेव असं म्हणून आजी तिला समजावतात. आणि मग ती म्हणते की ठीक आहे. आणि असं म्हटल्याबरोबर ती सुमित्राच्या रूममध्ये जाते, तिथे नानाही असतात. नाना तर ऐश्वर्याकडे खूप रागाने पाहत असतात आणि सुमित्रा ही कपड्यांच्या घड्या करत असते. तर ऐश्वर्या म्हणते की आई तुमचा राग जाणार नाही आहे, पण ठीक आहे की माझी मनस्थिती तेव्हा ठीक नव्हती आणि म्हणून मी तुम्हाला काहीतरी बोलली, मला माहिती आहे मी तुम्हाला असं बोलायला नको हवं होतं, पण खरंच मी खूप इन्सिक्युअर झाले आणि म्हणून माझ्याकडून तुमच्यावर राग काढला गेला, पण खरंच I am sorry आई, याच्यापुढे मी असं नाही बोलणार, तुम्ही मला प्लीज असं काही समजू नका की मी असं बोलू शकते, पण खरंच मी रागाच्या भरात बोलले आई, मला माफ करा, कारण मी तुम्हाला आई म्हणते ना तेवढंच माझ्या मनातसुद्धा आईबद्दल खूप दर्जा आहे तुमच्याबद्दल, मी खरोखर तुम्हाला आई मानते आणि जरी मी बोलले असेल ना तर एक आई म्हणून प्लीज एक मुलगी म्हणून तरी हे ॲक्सेप्ट करा असं गोड गोड बोलत असते. पण सुमित्रा मात्र तिच्याकडे बघतही नाही आणि त्या म्हणतात की काय आहे ना, हे विस्कटलेल्या घड्या आता <coughs> मलाच ठीक करायच्या आहेत. ते ॲक्च्युली ते तिला टोमणं मारत असतात आणि नाना तर खूपच रागाने ऐश्वर्याकडे पाहत असतात. पण सुमित्राला आता इथे काही ऐश्वर्याचं बोलणं खरं वाटत नाही, ते अजूनही संशयास्पद नजरेनेच ऐश्वर्याकडे पाहत असतात. मग ऐश्वर्याला समजतं की आईंना काही बोलायचं नाही आहे माझ्याकडे माझ्याशी. मग ऐश्वर्या म्हणते की आई प्लीज बोला ना माझ्याकडे, कारण सुमित्रा ह्या ऐश्वर्याकडे पाहतही नसतात आणि त्यामुळे सतत ती मुद्दामूनच सारखं आई आई करत असते.
Mummy, excuse me, you wanted this phone?
Mm, I wanted one phone.
परीकडे आहे ना दुसरा फोन, तो घे.
I know his name, but not Pari, okay?
<clears throat> तेच
Understood it? But he gave it. He take it.
थोडा वेळ घे चल.
Yeah, okay, thanks. Understood your video. Okay, bye-bye.
हा बंद कर. तर आता सुमित्राचा राग काही गेलेला नाही आहे, पण आता इशारानेच नानासुद्धा आता ऐश्वर्याबद्दल काहीतरी बोलत असतात. सुमित्राला तर खूप राग आलेला असतो. तर प्रेक्षकांनो, आता सुमित्राला ही गोष्ट जेव्हा कळते ना की ऐश्वर्याने ओवीला घरातून बाहेर हकलले, तेव्हा त्यांचा खूप संताप होतो. आणि ऐश्वर्या नेमकंच किचनमध्ये नानांना गरम पाणी आणि एक कपडा आणण्यासाठी गेलेले असते. तसंच ते हातामध्ये धरून आता किचनमधून येतच असते. तर इकडे सुमित्रा जोरोजोरात ऐश्वर्याला आवाज देत असतात की कुठे का ऐश्वर्या, तू जरा बाहेर ये, इकडे माझं काम आहे, असं म्हणून त्या आवाज देऊ लागतात. तर ऐश्वर्या आता ते गरम पाणी हातामध्ये घेऊन येतच असते आणि लगेच म्हणते, काय झालं आई, तुम्ही का ओरडतायत? तर आता सुमित्रा ह्या ऐश्वर्याला म्हणतात की काय गं, तुझी हिंमत कशी काय झाली, आमच्या घरामधून तू ओवीला कसं काय हाकलून दिलंस, असं एकदम रागाने त्या म्हणतात. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की काय झालं आई, मी काय केलं? तेव्हा तू आमच्या ओवीला अकला घरातून हाकलून दिलंस, त्या ओवी इथे मला भेटायला आली होती, तिला तिच्या आजीला भेटायचं होतं, पण तू साधं मला कळवलं सुद्धा नाही आणि तिला घरातून हाकलून दिलंस, असं आता खूप ओरडून बोलत असतात. आणि ऐश्वर्या मात्र म्हणते की अहो आई, मी असं काहीही केलेलं नाही आहे. पण सुमित्रा येतात आणि तिच्या हातातलं ते गरम पाणी जोरात पायाने लाथळून देतात आणि ते सगळं पाणी खाली हॉलमध्ये पडतं आणि ऐश्वर्याला धक्काच बसतो. तेव्हा आता सुमित्रा तिची लायकीच काढतात आणि म्हणतात की स्वतःला समजतेस काय तू, इतकी शहाणी आहेस का तू, कोणाचाही मान ठेवत नाही आणि तुझी लायकी तरी काय आहे, असं खूप बोलायला लागतात आणि मग ऐश्वर्याचं तोंडच बंद करतात. तर आता अवंतिका आणि सौमित्रसुद्धा तिथे आलेले असतात आणि त्यांनाही धक्काच बसतो. तर प्रेक्षकांनो, पुढे आता ऋषिकेशने ज्या जागेवर बाजार ठे मांडायचा ठेवलेला असतो तिथे काही गुंड येतात आणि त्याला मारू लागतात. मग जानकीला आता एक माणूस, त्यातलाच एक माणूस कळवतो की इकडे भांडणं चाललेली आहेत आणि तुमच्या मालकाला सुद्धा मारण्यात आले. तेव्हा जानकी धावतच त्याला वाचवण्यासाठी जाते आणि जानकी आता ऋषिकेशला मारताना मध्ये पडते, तर जानकीच्याच डोक्याला ते गुंड मारतात. तेव्हा जानकीला इजा पोहोचते आणि जानी खा जानकी खाली पडते. लगेच ऋषिकेश तिला उठवतो आणि पाणी पाजतो आणि म्हणतो की अगं ऋषी, माझ्या मध्ये तू कशाला पडलीस, लागलं ना तुला, का बरं ओरडती ही,
इथं म्हणून मला दोन्ही फोन पाहिजे. मारलंच नाही.
जाऊ नको बाहेर. तर प्रेक्षकांनो, आता ऋषिकेश म्हणतो की तू कशाला मध्ये पडली जानकी, बघितलं ना किती लागलं तुला, मी केलं असतं ना हँडल. मग जानकी म्हणते पण हा काय प्रकार आहे, तुम्हाला का गुंड मारतायत? तेव्हा ह्या गुंडांचा प्रश्न नाही आहे जानकी, हा प्रश्न आहे सयाजीचा. त्या सयाजीला मी बघतोच आता. त्या दिवशी तर त्याची मान तोडली आहे, पण आता त्याला नाही ना लोळं पांगळं करून ठेवलं तर नावाचा ऋषिकेश नाही. लगेच आता ऋषिकेश निघून जायलाच लागतो, पण जानकी त्याला अडवते आणि म्हणते की थांब ऋषिकेश, प्लीज असं काही करू नका तुम्ही, आपल्याला काहीही घेणं देणं नाही आहे त्यांच्याशी, आपला बिझनेस हा आपल्याला वाढवायचा असेल तर प्लीज आपण कोणाशी दुश्मनी नको करूयात, असं म्हणून जानकी ऋषिकेशला समजावते आणि मग ऋषिकेश तिचं ऐकून थांबतो. तर प्रेक्षकांनो, खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. सुमित्राने आता ज्या ऐश्वर्याची लायकीच काढलेली आहे. तर पुढे आता असाही ट्विस्ट पाहायला मिळणार आहे की सुमित्रा आता मानापानाने जानकी, ऋषिकेश आणि ओवीला घरात घेताना दिसणार आहे. तर पाहायला विसरू नका gharoghari matichya chuli. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. आता आपण इथेच थांबणार आहोत. धन्यवाद.